स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा ही प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सार्थक आणि आनंदी ही जोडी प्रेक्षकांची आवडती जोडी. मात्र गेल्या महिन्यात या मालिकेमध्ये 6 वर्षांचा लीप दाखवण्यात आला, तेव्हा मालिकेत सुखदा या नवीन पात्राने एंट्री केली. मात्र आनंदीबद्दल काहीच दाखवण्यात आलं नव्हतं. आनंदीच्या जागी सुखदा आल्याने प्रेक्षकांकडून मालिकेला मोठा रोष सहन करावा लागला होता. मात्र आता आनंदीचं मालिकेत कमबॅक होणार असून याचाच एक प्रोमो समोर आला आहे.
सोनचाफा दारात असलाच पाहिजे.
माझं तर खूप जुनं नातं आहे याच्याशी.
आता या दोघांमध्ये कोणी यायला नको देवा, नको देवा. कल्याणी ताई बघा ना. मी आले ना. या सोन चाफ्यासारखी आहेस.
मालिकेच्या या प्रोमोवर चाहत्यांकडूनही आनंद व्यक्त करण्यात येतोय. त्या प्रोमोमध्ये आपल्याला आनंदीचं नवीन कल्याणी हे नाव पाहण्यास मिळते. त्यामुळे कल्याणी हीच आनंदी आहे का? मालिकेत नेमका कोणता नवीन ट्विस्ट येणार याची उत्सुकता चाहत्यांना लागू नये. मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका मन धागा धागा जोडते नवा, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 6:30 वाजता फक्त स्टार प्रवाहावर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.